नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण मस्त खमंग कुरकुरीत अशी मक्याची भजी कशा पद्धतीने बनवायची ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर अगदी दहा ते पंधरा मिनिटात ही भजी तयार होतात आणि खाण्यासाठी तर फारच अप्रतिम लागतात. तर सर्वात प्रथम मी इथे ही मक्याची कणसं घेतलेली आहे. तर आज आपण इथे दोन मक्याच्या कणसांची भजी बनवणार आहोत. तर अशा पद्धतीने ती मक्याची कणसं आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहेत आणि नंतर चाकूच्या सहाय्याने आपल्याला अशा पद्धतीने हे जे मक्याचे कणसाचे दाणे आहेत ते काढून घ्यायचे आहेत. तर चाकूचाच उपयोग करून आपल्याला हे दाणे काढायचे आहेत. तर यामागचं कारण काय आहे ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर अशा पद्धतीने मी हे दोन्ही मक्याचे कणसचे दाणे काढून घेतलेले आहेत आणि एका बाउलमध्ये मी हे ट्रान्सफर केलेलं आहे. नंतर आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ आणि पाव चमचा हळद टाकायची आहे आणि हे जे मीठ आहे ते आपल्याला व्यवस्थित ह्या ज्या मक्याच्या दाण्यांना चोळून घ्यायचं आहे. तर लक्षात ठेवा, आपल्याला यामध्ये ह्या भजे बनवताना अजिबात पाणी ॲड करायचं नाही. या मक्याच्या कणसांमध्ये भरपूर असं मॉइश्चर असतं आणि त्यातच आपल्याला भज्याचं पीठ भिजवायचं आहे. तर अशा पद्धतीने मीठ लावून आपल्याला हे व्यवस्थित कुस्करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता भरपूर यामध्ये ओलसरपणा असतो, त्यामुळे आपल्याला एक्स्ट्राचं पाणी टाकायची काही आवश्यकता लागत नाही. तर यामध्ये मी एक चमचा लाल तिखट टाकलेला आहे. तर हे लाल तिखट देखील आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर मी यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो टाकूयात. त्याचबरोबर दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून टाकलेल्या आहेत आणि एक चमचा मी आलं किसून घेतलेलं आहे ते देखील टाकलेलं आहे. आणि त्याचबरोबर इथे आपल्याला भरपूर कोथिंबीर टाकायचं आहे. हिरवी मिरची ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर टाका आणि जर नाही आवडत तर नाही टाकलं तरीही चालेल. तर हे व्यवस्थित आपण मिश्रण एकजीव करून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये बेसन ॲड करायचं आहे. तर इथे साधारण मी अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे आणि आपल्याला थोडं थोडं यामध्ये बेसन ॲड करायचं आहे. जितकं बेसन मावेल तितकं आपल्याला थोडं थोडं ॲड करत हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर हे पहा, दोन चमचे बेसन मी टाकलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आणखीन आपण यामध्ये आता बेसन ॲड करणार आहोत. थोडंसं मला हे मिश्रण पातळ वाटत आहे तर आणखीन दोन चमचे मी यामध्ये बेसन ॲड केलेलं आहे. तरीही आपण मक्याची भजी बनवत आहोत, त्यामुळे बेसनाचं प्रमाण थोडंसं आपल्याला फक्त मक्याचे दाणे कोट होतील बेसनामध्ये इतकंच आपल्याला यामध्ये बेसन टाकायचं आहे. जर तुम्ही बेसन जास्त टाकलं तर ही भजी तितकी चविष्ट लागणार नाहीत, मक्याची तितकी टेस्ट येणार नाही. त्यामुळे फक्त मक्याला बेसन कोट होईल तितकंच बेसन यामध्ये टाकायचं आहे. तर इथे मी मीडियम टू हाय फ्लेमवरती तेल गरम करून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला थोडं थोडं मिश्रण घेऊन तेलामध्ये सोडायचं आहे. या भज्यांना विशिष्ट आकार द्यायची गरज नाही, जसं मिश्रण आपल्या हातात येईल तसं आपल्याला हे भजे तेलामध्ये सोडायचे आहेत आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू हाय ठेवायची आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने मी हे सर्व भजे यामध्ये सोडलेले आहेत.
आणि हे भजे तळताना देखील आपल्याला एकदम फास्ट आचेवरती हे भजे तळायचे नाही आहेत. मीडियम टू हाय फ्लेमवरतीच आपल्याला हे भजे छान खरपूस रंगावरती कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर आपण जे मगाशी मक्याचं कणीस चिरून घेतलं होतं त्याचं कारण असं म्हणजे जर तुम्ही डायरेक्ट याचे दाणे काढले असते आणि त्याची भजन भजी बनवली असती तर ते भजे आपल्या तेलामध्ये सोडल्यानंतर फुटण्याचे चान्सेस असतात. तर त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीने चिरूनच मक्याचे दाणे घ्यायचे आहेत, म्हणजे आपली ही जी भजी आहे ती तेलामध्ये अजिबात फुटत नाहीत. तर हे पहा, अशा पद्धतीने मी ही भजी मस्त खरपूस रंगावरती तळलेली आहे. तर अतिशय कुरकुरीत अशी ही भजी तयार होतात. तर यामध्ये आपण कुठलंही तांदळाचं पीठ वगैरे काही वापरलेलं नाही, तरीसुद्धा मस्त कुरकुरीत खमंग अशी ही आपली मक्याची भजी तयार झालेली आहेत. तर अशाच पद्धतीने मी इथे सर्व भजी ही तळून घेतलेली आहेत. तर पावसाळ्यामध्ये मस्त वाफळता चहा आणि त्याचबरोबर ही जर कुरकुरीत मक्याची भजी असेल तर बेस्ट कॉम्बिनेशन ठरणार आहे. तर इथे मी काही मिरच्या देखील मस्त तळून घेतलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने आपण मस्त या खमंग कुरकुरीत मक्याचे भजे तयार केलेले आहेत. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल बटन देखील प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एक नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.